आणि काही आमदार आम्ही येऊन भेटलो आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत एकंदरीत असं दिसून येतं की पोलीस यंत्रणेवर पण खूप मोठ्या प्रमाणात दबाव आणला गेला आहे सत्ताधारी पक्षाकडून सत्ताधाऱ्यांकडून आणि खुद्द सी एमकडून ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत आज संतोष देशमुख यांची कन्या त्यांच्याशी मी बोलत ती म्हणाली आई मला बाहेर पडताना भीती वाटते मला पण संरक्षणाची गरज आहे कारण का हे पाळत ठेवून करतायत आणि आज महिलांना पण सोडत नाहीत असं एकंदरीत ही भीती या महाराष्ट्रात महिलांच्या मनात पण भीती ज्या त्यांची हत्या झाली इथे इतकी क्रूर पद्धत होती आणि काही कारण नसताना आदर्श सरपंच म्हणून यांनी दोनदा त्यांना पुरस्कार मिळाले आदर्श आदर्श गाव म्हणून सगळ्यांना मदत करणाऱ्या हा व्यक्ती आज त्यांची हत्या करण्यात आली आणि अजूनही तीन आरोपी फरार आहेत कोणत्याही प्रकारचं काही मुवमेंट ही सरकारकडून दिसत नाही आहे विधानसभेत आणि पार्लमेंटमध्ये थोडासा आवाज केला म्हणून आज इथपर्यंत तरी आला आहे नाहीतर हे सगळं झाकायचा प्रयत्न हे सरकार करत आहे ह्याआधी आम्ही सूर्यवंशी यांच्या इथे होतो परभणीला तिथे पण पर एकंदरीत असं दिसून आलं की पी एम रिपोर्ट एक म्हणतो पी एम रिपोर्ट म्हणतो की हे मारहाणीने मृत्यू झाला आहे Our ACM रेकॉर्डवर विधानसभेत खोटं सांगतात आणि म्हणतात की नाही हार्ट अटॅकने आला म्हणजे एवढी तफावत ती पण आपल्या सगळ्यांना दिसणारी तिथे पण प्रशासनावर दबाव आणून हे सगळं प्रकरण जे आहे ते मिटवायचा प्रयत्न दोन्हीकडे सगळीकडे एकंदरीत महाराष्ट्रात चालला आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आज ह्या महाराष्ट्राचं यू पी बिहारपेक्षा वाईट अवस्था करून ठेवली एवढ्या भीतीच्या वातावरणात सगळे लोक त्या ठिकाणी राहत आहेत तर ह्याचा निषेध करून आम्ही जोपर्यंत तिथे ज्युडिशियल इन्क्वायरी जोपर्यंत इथे सगळ्या आरोपींना अटक मिळत नाही जोपर्यंत सगळीकडे न्याय मिळत नाही तोपर्यंत तो काँग्रेस महाविकास आघाडी आणि सगळे ही काय आता पक्ष लढाई राहिली नाही आहे ही सामान्य लोक एकीकडे महाराष्ट्र एकीकडे आणि सत्ताधारी जनता सत्तेचा अहंकार आहे ते एकीकडे आणि आम्ही दोन्ही कुटुंब्यांना न्याय मिळून न्याय मिळवून देणार अधिवेशनात मुख्यमंत्री असं म्हणाले की शब्द पाळणारा व्यक्ती आहे तुम्ही तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री किती असत्य त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणतायत पीएम रिपोर्ट एक सांगतो ते एक बोलतात ह्या प्रकरणात पण चौकशी झालीच नव्हती दबाव आणला म्हणून चौकशी झाली अजूनही तिनी आरोपी फरार आहेत एवढा दबाव ह्यांचा पोलीस यंत्रणेवर आहे आणि सगळं लपवायचा प्रयत्न हे सत्ताधारी करत आहे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका